Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील भडगाव ते कजगाव दरम्यान मार्गावरील रस्त्यालगत असलेल्या कजगाव शेत शिवारातील शेतातील विहिरीत एक अनोळखी सुमारे 25 वर्षीय तरुणीचा मृतदेह पाण्यात तरंगत असल्याचे आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता शेतात गेलेल्या शेतकऱ्याच्या निदर्शनास आले. याबाबत कजगावचे पोलीस पाटील राहुल पाटील यांनी भडगाव स्टेशनला खबर दिल्याने भडगाव पोलीस स्टेशनचे फौजदार सुशील सोनवणेसह पोलीस नाईक नरेंद्र विसपुते व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई सुरुवात करत तरुणीचा मृतदेह भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केला असून भडगाव पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तरुणीच्या डाव्या हाताच्या अंगठ्याच्या मागील बाजूस इंग्रजीत पी असे गोंदलेले असून सुमारे 25 वर्षीय तरुणीची ओळख पटवण्याचे काम भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भडगाव पोलीस करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.